प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुम्ही शेतकऱ्यांच्या समित्या नेमतात. शेतकऱ्यांसाठी असलेल्या जिल्हा बँकेत झालेला भ्रष्टाचार, अनियमितता आणि गैरप्रकाराची चौकशी करण्यासाठी समिती का नेमत नाही, असा प्रश्न राज्याचे अन्न नागरी सुरक्षा मंत्री छगन भुजबळ यांना उपस्थित करून अध्यक्ष, संचालक मंडळ यांच्या चौकशीसाठी समिती नेमावी अशी मागणी येवला तालुक्यातील शेतकरी शिष्टमंडळाने निवेदनाद्वारे केली आहे. या आशयाचे निवेदन मतदारसंघात विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी आलेल्या भुजबळांना देण्यात आले. एखादी बाब अडचणीत आल्यावर शेतकरी गाऱ्हाणे माझ्याकडे मांडतात, तुम्ही निवडून दिलेल्या संचालक मंडळाला हा प्रश्न विचारला पाहिजे, असा सल्ला देखील भुजबळांनी शेतकरी शिष्टमंडळाला दिला. नाशिक जिल्हा बँक ही राज्यातील दुसऱ्या क्रमांकाची बँक होती. आज बँकेच्या दुरावस्थेला जबाबदार कोण, यावर राज्याच्या सहकार खात्याने वेळा लेखापरीक्षण केले, चौकशी अहवाल बनले, पण सहकार खात्याने त्या अहवालावर स्थगिती आणली, असे शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक भगवान बोराडे यांनी सांगितले. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.